बाहेरून क्रिस्पी आणि आतून तेवढेच मौसूद, तेलात अजिबात न विरघळणारे असे आपले छान साबुदाणा वडे आपण तळण्यासाठी घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान तयार होतात ते. उपवासासाठी एकदम परफेक्ट आणि इन्स्टंट तयार होतात. तुम्ही रंग बघा किती अप्रतिम रंग आलेला आहे, अजिबात कुठेही फुटलेले नाही आहेत. बाहेरच्या बाजूने क्रिस्पी आहेत तेवढेच आतून छान मौसूद आहेत. तुम्ही अगदी दहीसोबत किंवा चटणीसोबत आरामात खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण साबुदाण्याचे वडे बघतोय. साबुदाणा वडे बनवण्यासाठीचं साहित्य पाहून घेऊया. त्यासाठी साबुदाणा मी रात्रभर भिजवून ठेवला होता. हा ओव्हरनाईट भिजवून ठेवलेला साबुदाणा आहे. 2 मोठ्या साईजचे बटाटे आहेत. इथे मी शेंगदाणे भाजून त्याचा असा जाडा भरडा कूट करून घेतलेला आहे, वाटण करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला इथे बारीक चिरलेली मिरची हवी आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये मी हे शाबू तांदूळ घालून घेणार आहे. साबुदाणा असा काढून घ्यायचा जेणेकरून आपल्याला त्याला व्यवस्थित सगळ्या जिन्नसांसोबत मिक्स करता येईल. त्यामुळे मी पसरड्या भांड्यामध्ये साबुदाणा घालून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे घालून घ्यायचे आहेत. हे शिजवून घेतलेले बटाटे आहेत, ते आपल्याला हाताने छान कुस्करून या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी इथे 2 बटाटे वापरलेले आहेत, मीडियम साईजचे 2 बटाटे वापरलेले आहेत. आणि आता आपल्याला ते छान कुस्करून आपण घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यावर आपण भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांची जी जाडसर कूट आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची आहे. हे साबुदाण्याचे वडे मी उपवासासाठी करते म्हणून याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली नाही आहे. तुम्ही जर ब्रेकफास्टसाठी किंवा इतर वेळी खाण्यासाठी करत असाल तर याच्यामध्ये कोथिंबीर घालू शकता. अगदी काही ठिकाणी उपवासाला कोथिंबीर चालते, जिरं चालतं. तुमच्या सोयीनुसार आवडीनुसार जे जे तुम्हाला चालत असेल, आवडत असेल तसं तुम्ही यामध्ये कोथिंबीर जिरं घालू शकता. आणि हा मी इथे 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं बारीक पावडर कूट करून घेतला आहे. मिक्सरला त्याचं बारीक कूट करून पावडर करून घेतले, ते घालून घ्यायचे. आता ही पावडर घातल्याने या शेंगदाण्याच्या वड्यांना छान बाइंडिंग येतं आणि ते छान घट्टसर बसतात, अजिबात तेलात फुटत नाहीत आणि खूप छान क्रिस्पी लागतात. अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे, कुस्करून असं व्यवस्थित हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे जेणेकरून आपल्याला त्याचे छान वडे तयार करता येतील. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलेला आहे मी हाताच्या साहाय्याने. आणि याला ठेवण्याची गरज नाही, तुम्ही मिक्स केल्यानंतर इन्स्टंट याचे लगेच वडे करायला घेऊ शकता. फक्त वडा करताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं जेणेकरून साबुदाणा आहे तो हाताला चिकटत नाही आणि आपल्याला व्यवस्थित त्याला शेप देता येतो. तुम्ही पाहू शकता मी हाताला असं थोडंसं तेल लावून घेतलं. त्यानंतर तुम्हाला जेवढ्या आकाराचे वडे करायचे असतील, लहान मोठे मीडियम, तेवढ्या साईजचे तुम्ही वडे करून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचा एक गोळा करून घेतलाय. त्याला छान गोल करून घ्यायचं आणि त्याला तळहातावर थोडंसं दाबून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता एक वडा आपला तयार करून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा वडा करून दाखवते. अशाच पद्धतीने हातावर घेऊन गोळा घ्यायचा आपल्याला आणि त्याला गोलाकार आकार देऊन त्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने मी बाकीच्या जे साबुदाणा आहे त्याचे वडे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. किती परफेक्ट आणि किती छान दिसतोय बघा. कोथिंबीर तुमच्याकडे चालत असेल, कोथिंबीर घालून खूप अप्रतिम दिसतात हे वडे. अशा पद्धतीने बाकीचे सगळे वडे मी तयार करून घेतलेले आहेत आणि एका वाटीमध्ये जवळपास 10 ते 12 वडे तयार होतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपले सगळे वडे तयार करून झालेले आहेत. आता आपण तळायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये वडे सोडून घ्यायचेत. आता मी इथे एका वेळेला 4 वडे तेलामध्ये सोडत आहे. तेल छान कडकडीत गरम असेल तर वडे छान तळले जातात, अजिबात तेलामध्ये फुटत नाहीत किंवा अजिबात तेलकटही होत नाहीत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे 4 वडे मी सोडून घेतलेले आहेत. तेल जेव्हा गरम करायला ठेवतो तेव्हा तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवू शकता, पण जेव्हा आपण वडे तळत असतो तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला छान खरपूस असे हे वडे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटातच वडे छान तळून होतात. तुम्ही बघू शकता एखाद मिनिटातच वड्यांचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे आणि एकदम टुम्म फुगलेले आहेत. एकदम छान खरपूस भाजून घ्यायचे. बाहेरच्या बाजूने एकदम खुसखुशीत कुरकुरीत होतात हे वडे आणि तेवढेच आतून छान शिजले जातात, मौसूद होतात. अशा पद्धतीने आपल्याला छान वडे तळून घ्यायचे. तेलात सोडल्यानंतर हे थोडे वेगवेगळे होतात. वडे चिकटलेले जरी असले तरी जसे जसे भाजत जातील तसे तसे ते सुट्टे व्हायला सुरुवात होते. अशा पद्धतीने आपल्याला छान खरपूस वडे तळून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालते का मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर चालत असेल तर तुम्ही या वड्यांमध्ये नक्कीच कोथिंबीर घालू शकता. अगदी छान दिसतातही आणि चवीलाही तेवढेच अप्रतिम लागतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही हे वडे ब्रेकफास्टसाठी किंवा इतर वेळी खाण्यासाठी करत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये कोथिंबीर, जिरं घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. अगदी अप्रतिम होतात चवीला. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता वड्यांचा रंग एकदम 50% छान तळला गेलेला आहे. आता आपल्याला 1-2 मिनिटं ह्यांना छान तळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले वडे हे आपण काढून घेऊ शकतो. अशा पद्धतीने वडे आपले तळायला लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, रंग पाहू शकता, एकदम अप्रतिम रंग आलेला आहे.
आणि आपले वडे इथे तळले गेलेले आहेत. आता मी हे वडे छान काढून घेते. तुम्ही रंग बघा किती अप्रतिम आलेला आहे, अगदी कुठे फुटले नाहीत अजिबात आणि तेलकटही झालेले नाहीयेत. एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे आपले वडे इथे तळून झालेले आहेत. आता सेम पद्धतीने मी तुम्हाला दुसरी अजून एक बॅच तळून दाखवते. आता मी परत 4 वडे घालून घेतलेले आहेत. सेम आपण आधी जशा पद्धतीने वडे तळून घेतले होते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. उपवासासाठी एकदम परफेक्ट इन्स्टंट होतात. अगदी रात्री शाबू तांदूळ भिजत घातले की तांदूळही एकदम छान भिजले जातात आणि वडेही आपले लगेच तयार होतात. खोबऱ्याच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा दहीमध्ये थोडीशी साखर घालून थोडं तिखट घातल्यानंतर त्या दह्याबरोबरही एकदम अप्रतिम लागतात हे वडे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने हे साबुदाण्याचे वडे चवीला एकदम भन्नाट लागतात. सेम पद्धतीने आपली दुसरी बॅचही तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंग किती अप्रतिम आलेला आहे. अगदी ब्राऊन चॉकलेटी रंगावर आपले वडे छान तळून तयार आहेत. अशाच पद्धतीने आपले साबुदाणाचे वडे खाण्यासाठी तयार आहेत. एकदम सोपी, एकदम इन्स्टंट होणारी ही रेसिपी आहे. अगदी परफेक्ट होते. अशा पद्धतीने तुम्ही वडे करू शकता. तुम्हाला ही आजची साबुदाणा वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishreerecipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबातच विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला त्या नवनवीन रेसिपीज ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या साबुदाणा वड्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम, धन्यवाद.